नमस्कार, saiwaniमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. देश विदेशामध्ये भारताची क्रांती प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करत असताना आपण पाहिलं आणि अनेक वर्षानंतर दोन हजार तेवीसमध्ये आदल्या दिवशी महाशिवरात्र आणि दुसऱ्या दिवशी शिवजयंती आणि दोन्हीची क्रांती जर पाहिली तर साई क्रांती saiwaniच्या रूपाने आपण प्रगट करत आहोत. आजच्या घडीला मला संदेश द्यावासा वाटतो, व्यसनमुक्ती. दोन गावांना जोडणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर ढाबे असतात. हे ढाबे अतिशय लोकप्रिय होत चाललेले आहेत. तासन तास वाहन चालवून थकलेल्या व घरादारापासून दूर असणाऱ्या ट्रक ड्रायव्हरांना आपली गाडी बाजूला उभी करून मोकळ्या अंगाने आणि सुखाने चार घास खाता यावेत यासाठी रान वावरातली आणि हमरस्त्यावरची ही मुक्त विश्रामस्थाने म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, ढाबा. त्यांचे मूळ अवतार कार्य जवळजवळ संपले आहे. आता खाण्याएवढाच पिण्याचा भाग या संस्कृतीत प्रवेश करू लागला आहे. अंधारात जगाच्या नजरेआड राहून माळरानावर सगळा भार उतरून व्यावसायिक ताणतणाव विसरून थोडा जल्लोष करावा असे वाटणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. यात स्त्रियांना स्थान नाही. घर सोडून अवेळी बाहेर पडणे त्यांचा स्वभावात बसत नाही. व्यसनांचा उन्माद ही एक चटक झाली आहे. अनेक लक्ष्मीपुत्र, राजकारणी, युवा शक्तीचे प्रतिनिधी व्यसनग्रस्त होत चालले आहेत. व्यसन हे विषापेक्षा मारक ठरते हे अनुभवाने कळते, पण ते सर्व वेळ ढवळून आणि निघून गेल्यावर घडते. मद्यपान व धूम्रपान हे आरोग्याचे शत्रू माणसाचे मित्र झाले आहेत. त्यांच्या जोडीला माणसात म्हणजे धुंद करणारी मादक द्रव्य आकर्षक रूपात पुढे येत आहेत. त्यांची मोहिनी वाढते आहे. तरुणांना व्यसन लागते आहे. व्यसनामुळे मज्जा क्षीणता येते, स्मरणशक्तीला ओहोटी लागते, सुखदुःख सहन करण्याची शक्ती कमी होते, स्नायूंचे सामर्थ्य घटते, भूक मंदावते, गाढ झोप लागेनाशी होते. अतिमद्य प्यालेला माणूस उचलून डोहात टाकले तरी डोळ्यादेखत घर लुटून नेले तरी त्याला काहीही कळत नसते, याची प्रत्येकाला खात्री असते. म्हणून व्यसनी केल्यानंतर माणूस हा बर्बाद होतो असं म्हटलं जातं. वेडाचार आणि बेहोशी हे त्याचे सोबती असतात. स्वातंत्र्यपूर्व काळात गांधी, विनोबा यांनी त्यापूर्वी साधू संतांनी लोकांना व्यसनापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. तुकाराम महाराज, गाडगे महाराज यांनी संदेश दिले की व्यसनापासून लांब राहा. जे व्यसनांकडे वळले असतील त्यांचे व्यसन म्हणजे त्यांना परावृत्त करा त्यापासून. जे व्यसनात बुडाले असतील त्यांना व्यसनमुक्त करावे म्हणून आता व्यसनमुक्ती केंद्र सुरू झाले.
स्वातंत्र्यप्राप्तीनंतर पक्ष कार्यकर्ते राजी राखण्यासाठी परमिट रूम व बिअर बार अशी संस्थाने सहज परवाने दिले गेले आणि म्हणून अनेक अनेकांनी आता या प्रकारे सुरुवात केलेली आहे. मुद्दाम तपासून घ्यायला हरकत नाही, ती खोटी ठरावी अशी सर्वांची अपेक्षा आहे. सत्य हे समजुतीवर अवलंबून असते. म्हणजे असं मला वाटतं की समजूतपणाला सत्याचा आधार असावा. आजकाल महाविद्यालयातील काही मुले मुली आधुनिकतेच्या ओढीने नको त्या गोष्टींची चव चाखण्यासाठी उत्सुक असलेले दिसतात. सधन कुटुंबातील मुलांची स्वैरात आणि मध्यमवर्गीय कुटुंबांची मुलांची स्वतंत्रता यांचा असुखकारक समागम दोघांनाही व्यसनाच्या गर्तेत लोटतो आहे. पालकांनी मुलामुलींना उदंड स्वातंत्र्य द्यावे, पण पैसा आणि वेळ यांच्या त्यांच्याकडून होणारा विनियोग होतो कसा याकडे लक्ष जरूर द्यावे. काही गरीब माणसे दुःख विसरण्यासाठी मद्यपान करतात, ते असे म्हटले जाते. पैसे नसल्यामुळे होणारे दुःख पैसे घालून कसे कमी होणार? कर्ज काढून मद्य पिणे म्हणजे आगीत तेल ओतणे नव्हे काय? व्यसन हे कोणत्याही कारणास्तव समर्थनीय ठरू शकत नाही, ते निषिद्धच मानावे लागेल. काही सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कलावंत, सारस्वत या श्रेष्ठींच्या बैठकीत त्याला स्थान मिळावे आणि एखाद्या दैवताच्या नैवेद्याचा भाग म्हणून ते मान्यता पावेल तरी त्याची विघातकता कशा कमी होऊ शकणार नाही. सध्या स्वतंत्र सर्वत्र व्यसनमुक्ती आंदोलने छेडली जात आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. व्यसनभक्ती कमी होणे आणि व्यसनमुक्तीचा मार्ग चोखाळणे हाच जीवनाचा गुरुमंत्र आहे. आजच्या saiwaniचा संदेश आहे व्यसनमुक्ती.